मंडळी नमस्कार. आत्ताच्या घडीची एक अत्यंत महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज आहे. सांगोला शहरानजीक असलेल्या सुतगिरणी ते एखतपूर रस्त्यावर एका तरस प्राण्याला अज्ञात वाहनानं उडवल्याची घटना समोर आली. या घटनेमध्ये सदरच्या प्राण्याचा मृत्यू झालेला आहे. मंडळी, थोड्याच वेळापूर्वी ही घटना घडलेली आहे. सुतगिरणी रोड ते एखतपूर रोड या रस्त्यावर चांडोलीवाडी इथं ह्या तरस प्राण्याला अज्ञात वाहनानं उडवले, त्यामुळं हा प्राणी जागीच गतप्राण झाला आहे. मंडळी, हा तरस प्राणी चांडोली वस्ती आणि परिसरामध्ये रात्री दिसला असल्याची या भागात चर्चा आहे. काही वेळापूर्वीच या रस्त्यावर अज्ञात वाहनानं या प्राण्याला उडवले. मंडळी, या घटनेबाबत वनपरिक्षेत्र अधिकारी मगर यांना Sangola Politics प्रतिनिधींनी संपर्क साधला असता ही घटना घडल्याचं खरं असल्याचं त्याने सांगितले आणि वन विभागाचे सर्व अधिकारी त्या घटनास्थळाकडे निघाल्याची असल्याची माहिती आहे. तर मंडळी, आपण ही ब्रेकिंग न्यूज पाहतोय. काही वेळापूर्वीच सुतगिरणी ते एखतपूर रोडवर असलेल्या चांडोलीवाडी इथं तरस प्राण्याला अज्ञात वाहनानं उडवले आणि या घटनेमध्ये त्या प्राण्याचा मृत्यू झालेला आहे. मंडळी, तरस प्राणी हा सांगोला शहर आणि आजूबाजूच्या भागामध्ये अलीकडच्या काळात दिसतोय. मंडळी, तरस हा प्राणी इतर प्राण्यांवर हल्लाही करत असल्याच्या घटना अलीकडच्या काळात घडलेल्या आहे. हा प्राणी अधिक हिंसक झाल्यास तो माणसांवरही हल्ला करतो, मात्र तो जास्तीत जास्त इतर प्राण्यांवर हल्ला करत असल्याच्या घटना अलीकडच्या काळात घडलेल्या आहेत. मंडळी, काही दिवसांपूर्वीच चांडोली वस्ती आणि परिसरामध्ये या तरसाचं दर्शन तिथल्या नागरिकांना झालं होतं आणि आज काही वेळापूर्वीच हा प्राणी अज्ञात वाहनाच्या धडकेत गतप्राण झालेला आहे. मंडळी, या घटनेची माहिती मिळताच सांगोला तालुका वनपरिक्षेत्र विभागाचे अधिकारी मगर आणि त्यांची टीम ही घटनास्थळाकडं निघाल्याची माहिती मिळते. अगदी काही मिनिटांपूर्वीच ही घटना चांडोलीवाडी परिसरामध्ये घडलेली आहे. ही ताजी दृश्य आपण सांगोला पॉलिटिक्सवर पाहतोय. मंडळी, तरस हा प्राणी सांगोल्याच्या आजूबाजूच्या परिसरात यापूर्वी फारसा दिसत नव्हता, मात्र अलीकडील काळात हा प्राणी आपल्या भागात दिसतोय आणि काही वेळापूर्वीच या तरस प्राण्याचा अज्ञात वाहनाच्या धडकेमध्ये मृत्यू झालेला आहे. तर मंडळी, आपण ही ताजी दृश्य स्क्रीनवर पाहतोय. सांगोला शहर परिसरात या प्राण्याचं दर्शन अलीकडच्या काळात घडतंय आणि काही वेळापूर्वीच सांगोला सुतगिरणी ते एखतपूर रोड या परिसरात असलेल्या चांडोलीवाडी इथं अज्ञात वाहनानं या तरसाला उडवले आणि या घटनेमध्ये हा प्राणी गतप्राण झाला आहे.
बर बर
रोहिण्यानं चौघच पळत होती ती, पळत होती पुढं. रोहिण्या ना आद्या ही होती ती काय रोहिण्या रोहिण्या अरे
हा रोहण्या ना आल्या. मी आहे की, या चला.
रोहिण्या गावती पहिल्यांदा पळताना.
आता वय मला गेल्या वर्षी भेटलं होतं बरं का माझ्या घरात. होय बघा होय. माझ्या बरोबर मी
आलाय सांगून
ही जरा मोठा आहे फक्त. नाही जरा
त्याला वाटेल चोर बिरायची.
नाही नाही, मी जरा व्हिडिओ जरा घेऊन केलंय परत पळालं ह्याच्या मागे पळाले पळतोय बाबा.
अरे ते पळून जाईल, त्याला सांग कोण नाही.
नर आहे. आयसरवाला आहे, बस नाही सर करणार.
त्याला वाटाय चोर बिरायची.
काय पुन्हा गाडी काय माहित आहे घातली पुन्हा.
जाऊ द्या, जाऊ द्या, जाऊ द्या पुढे.
टू व्हीलर वाला असेल तर त्याला लय बेकार लागला असेल काय. हे ते पडलं असतं इथं ते जाते.
कुत्र्याला धडकून माणसं पडते, ह्याला धडकून गाडी खराब होऊन माणूस
गडी मरणार ही मरणार नाही, टू व्हीलर न मरणार नाही. मोठ्या गाडीत ठोकलाय.
साधा लागायची मरायला.
दोन चाकी उडवलं त्याला.
हे दोन चाकी नाही, फोर व्हीलर आहे. नाही नाही,
रणजित लगा टू व्हीलर वाला लय पडला असता.
टू व्हीलर वाल्या पडलं असतं तुला दात चार पडके आणून.
त्याचा मेंदू बाहेर आला.
ए, नाही लई नाही, ह्या कोपऱ्यात काय नाही.
केस नाही ते राजा बिगर केसाचा माणूस.
काय त्याला केस नाही, पांढरं शुभ्र दिसतंय. मोठं आहे एक ना गाडवा की ना मोठा आहे.
तुझ्या डोळ्याला चष्मा लागला होता, त्याला चष्मा केस मोठे जास्त कधी होतं केस असणार ह्यो, तुम्हाला ते रातचं दिसत नाही.
हे सारखं दिसतंय. आम्ही रोज ह्या कोपऱ्यात होय, हे का ना मोठे काय का नाही?
नाही, हाय हाय, हे काय झालंय, हे नर आहे, हे पिल्ल आहे, ते पिल्ल.
ह्या कोपऱ्यात तर सारखं असतं लिंबाळ्या खालचं पण.
अरे आम्ही सारखंच येतो रे इकडं, कसं काय सांगू
अरे असतोय तू सांगतोय तुम्हाला.
कुठल्या कुठल्या लिंबाखाली गिरणी येते तिथं.
काय?
तुझं लगत काय
आम्ही जेवायला जाय सारखं येतो इकडे चांडोलवाडीत.
काय करते?
अरे काय नाही करत रोज.
रावशी आले रे.
त्याला खायला दिलं तर गपचूप खातो ते, काय करत नाही.
सरपंच.
खायला.